कोरोना महामारीमुळे राज्यात टाळेबंदी गेल्या 2 वर्षापासून लावण्यात आली होती. त्यामुळे सर्व क्षेत्रातील व्यवसाय बंद होते. आता काही प्रमाणात टाळेबंदीमध्ये शिथिलता मिळाल्याने सर्व व्यवसाय व दुकाने उघडे करून आता सगळेच आस्थापना उघडण्यासाठी राज्य सरकार मोकळीक देत आहे. कोरोना नियमांचे काटेकोर पालन करून राज्यातील चित्रपटगृहे आणि नाट्यगृहे 22 ऑक्टोबरपासून आरोग्याचे नियम पाळून खुली करण्यास परवानगी देण्यात येईल, असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घोषित केले आहे. या संदर्भात सविस्तर कार्यपद्धती SOP तयार करण्याचे काम सुरू असून ती लवकरच जाहीर करण्यात येईल. यावेळी टास्क फोर्स सदस्य खासदार संजय राऊत, मुख्य सचिव सीताराम कुंटे, अतिरिक्त मुख्य सचिव आरोग्य डॉक्टर प्रदीप व्यास तसेच निर्माते रोहित शेट्टी, कुणाल कपूर, मकरंद देशपांडे, सुबोध भावे, आदेश बांदेकर व नाट्य क्षेत्रातील मान्यवरांशी मुख्यमंत्र्यांनी बैठकीत चर्चा केली. Vidarbha news bureau, Amravati.